माझे पद अधिकारी पण साथ देतात काही पदाधिकारी पण साथ देतात हे गोष्ट नाकारू शकत नाही पण त्याच वळण हे आता आपल्याला नवीन पिढीला लावायचं माझ्या शाळेमध्ये जी मुलं मुली शिकतायत त्यांना मधून हधून आपल्या करा नदीमध्ये न्यायचं आणि हा कचरा गोळा करा त्यांना कळलं पाहिजे की हा नसतो टाकायचा त्यांना कळलं पाहिजे की तिथल्या झाडाचं जा, थोडस इथं गवत बिवत झालेलं असेल तर ते काढायचं तुम्ही जसं त्याच्यावर संस्कार कराल तस तो उद्याच्याला तयार होणार आहे आता मला परवा एक आमदार सांगत होते की दादा माझी मुलगी घरात आम्ही सगळेजण मराठी बोलतो परंतु इतकी अप्रतिम हो। इंग्लिश बोलायला लागली इतकी छोटी आहे त्यालाही ना की इतकी कशी फ्लोएंटली इंग्लिश बोलते लहान मुलगी बच्छी तेव्हा त्याला कळलं की वेस ती ज्या वेळेस मोबाईलवर खेळत असते त्यावेळेस जे कार्टून असतात ना ते सगळं ते ती ऐकत असते आणि ते ऐकून लहानपणी सारखं पडलं की त्याच्यात ती तयार झाली आणि एकाची मुलगी हिंदी फ्लुएंटली बोलायला लागली तर त्यांच्या ह्याच्यात तुमच्या बघा त्या मोबाईलमध्ये मराठी पाहिजे हो का हिंदी पाहिजे का इंग्रजी पाहिजे कोणती भाषा तर त्यांच्यामध्ये ती जे करायची खेळ करायची खेळायची ते हिंदीमध्ये होतं त्याच्यामुळे हिंदी तिचा फर्स्ट झाला सांगायचं तात्पर्य अजित पवारचं एवढंच आहे तुम्ही तुमच्या भागातल्या मुला मुलींच्यावर कशी संस्कार करता कसं तुम्ही तिला शिकवता कसं घडवता त्या पद्धतीनं उद्याची पिढी आपली तयार होणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो सारखं सांगतो मी कामाचा माणूस आहे मी विकासाचा भोगता आहे आणि त्यामुळं दोन शहर आपल्या दृष्टीनं आज माझ्या तालुक्यातली महत्वाची आहे जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या वेळेस पण मी सांगेन मला काय सांगायचं ते पण आता जबाबदारी तमाम बारामतीकरांची माळेगावकरांची ही आहे त्यामध्ये काही जण माळेगावच्या बाहेरच्या असतील पुरुषोत्तम दादा काही जण बारामतीच्या बाहेरचे असले तरी तुम्हाला वेगवेगळी पदं वेग ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून त्याकरता आपल्यातल्या इथल्या सहकार्यांना निवडून येण्याच्या करता तुमचे पावणे रावळे मित्र परिवार अनेकांच्या अनेक ठिकाणी असतात सगळ्या खरेदी कमिटी असेल किंवा आमचे तिन्ही कारखाने असतील किंवा आमच्या गायक असेल किंवा इतर संस्था असतील त्याही सहकार भागातल्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी मला कोणी सांगितलंच नाही मी का, का, का जायचं हे अजित पवारच्या घरचं लग्न नाहीये हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे काही इथं नगराध्यक्ष पद भूषवलंय आज जरी ते माळेगावचे पंढारे भागात डायरेक्टर झालेले असतील तरी आम्ही त्यांना इथं संधी दिलेली होती त्यांच्याही काही ओळखी पाळखी त्यांच्याही काही मित्रपरिवार ते आहेत तेही इथं राहिलेले हे मी योगेशचा मुद्दा एक नाव घेऊन सांगितलं पण तसं अनेकांच्या बाबतीमध्ये आहे ही गोष्ट लक्ष्मणा लक्षात ठेवली पाहिजे मी अजिबात ते खपून घेणार नाही कारण मला महाराष्ट्रात फिरायचं मी तुम्हाला वेळ देईन आपला प्रचार फार उशिरा सुरू होणार आहे सात दिवस त्याच्या आधीच मी सभा घेऊन जाईल आणि शेवटच्या सभेला प्रचाराचा नारळ तर त्याच्या आधीच एकदा चित्र स्पष्ट झालं की मी फोडून टाकेन आणि माझ्या काय सांगायचं ते माळेगावकारांना बारामतीकरांना सांगेल नंतर मात्र हेवे दावे गट तट मला नाही दिलं त्यालाच कसं काय दिलं हे कोण लागून गेलाय आता बघू कसा निवडून येतो काही जण मुद्दामून बाकीच्याची मोड बांधताय काही जण इतकं उत्मातपणे बोलताय एवढं घमेंटखोर बोलताय ठीक आहे त्यांचा त्यांना लकला आपल्याला जी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जे शब्द वापरायला शिकवलेले किंवा जो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊ आता काही लोक तुम्हाला आज पण मला काही सांगितलं हे काम ते काम मी म्हणलं आता आचारसंहिता संपेपर्यंत जरा थांबा ज्याने आचारसंहिता था संपली की परत आपणच आहोत ना काम करायला दुसरं कोण येणार आहे हे आत्ताचे जे आले ते निवडणूक आलेत म्हणून त्याला बोलव त्याला बोलव तू लढ तू लढ तू भर मी आहे तुझ्या माग हे असलं चाललंय काही त्या गोष्टीला महत्व देऊ नका आता इथे मला हे खासदार केला असं झालं आमदार केला असं झालं तुम्ही अवघीच तसं काही सांगू नका शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत हे काय झालं एका बाजूला आदरणीय पवारच एका बाजूला पवार अजित पवार बारावतीकारांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना का काहींचा का का प्रेम चाभांवर नसावं असलं पाहिजे माझाही प्रेम आहेच ना पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक चुकीच आहे अरे जरात वाढवा मोठेपणा वाढवा मनाचा मोठेपणा करा त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच एक होतो ना एकमेकाला आजारच मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच का ना काय वर्ग पटकलो ह मी आपल्याला विचारता बारामती तालुक्याच्या बाहेरील गुंड लोक बारामती मध्ये आहेत त्यांची गुन्हेगारी वाढतो का मी ह्याच्याबद्दल आमच्या पोलीस यंत्रणेला सांगेन की बाबा हे असं चालणार नाही ना मी सतत त्यांना सांगतो ज्यावेळेस मी आढावा बैठक एस घेतो पालकमंत्री म्हणून ज्याची काही माझी जबाबदारी असती त्या पद्धतीनं मी इथल्या ऍडिशनल ला डीवायस पीला पी आय ला पी एस आय ला सगळ्यांना सांगेन हे मला तर अजिबात गाडीत होते मला हे अजिबात चालणार नाही पण तुम्ही फार संकुचित विचारायचे राहू नका आपल्याला त्यामध्ये बारामतीकरांच पूर्णपणे आपल्या आता तुम्हाला बारामतीकरांनी दिलीच नसाल माळेगाव कारखान्याला दिली आमदारकीला दिली बदल झालं ना बाबा त्याच्यामुळं मी आता तर मला खासदार केलं जे वाक्याचाळीस हजार मत कमी पडली नाही आता बघतो आणि मग एक लाख मत कशी झाली असते त्याला पळत झाले मित्रांनो तसं नसतं काही काही माणसं जोडायची असतात काहीच काही थोडस चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाह काय हरकत काय झालं गेलं गंगेला मिळाल झालं गेलं करीला मिळाल आणि तिथून सोंडावला निरेला मिळाल आणि तिथून भागेला मिळाल मित्रांनो या इतक्या आपल्याला खूप अजून पुढे जायचंय रे त्याच्यातनं फार काही आता त्या गोष्टीचा विचार करू नका ह्यामध्ये एक्केचाळीसच्या एक्केचाळीस बारामतीचे उमेदवार बेचाळीस नगराध्यक्ष हे कसे निवडून येतील आणि अठरा नगरपालिके नगरपंचायतीचे कसे येतील हे आपण बघू ना त्यामध्ये त्यांनाही तुम्ही सांगा की बारामतीला जाताना बघताय तसं आपल्याला टप्प्याटप्प्याने टप्प्याने जायचंय आणि आपली तेवढी धमक आहे ना आपण जे बोलतो ते करतो आपल्या मनगटामध्ये तेवढी जोर आहे तेवढी ताकद आहे ते करायची हिम्मत आहे आपल्या अनेक ओळखी सीएसआरच्या निमित्तानं झालेल्या आहेत त्या उद्योगपतींना पण आपण पड़ सांगू शकतो मी आता काय त्या ठिकाणी सीएसआरचा तिथे आणलेला झाला त्यामुळे तिची ती काळजी तुम्ही करू नका तुम्ही फक्त तुमच्याकडनं चूक होऊन देऊ नका एक एक तिकडे जायचो एक एक नाही ना अर्थ नाही पाव देखील नाही सगळं ते आपल्या प्रभागातल्या किंवा त्या वॉर्डातल्या महिलेला किंवा पुरुषाला हे घड्याळ पंत बघायचं की इथं बटन दाबायचं कारण तुम्ही जेवढं इथं एकतर्फी विजय मिळून द्या माळेगावला बारामतीला तेवढं मला मान माझी जिल्ह्यामध्ये वाढणार जिल्ह्यामधलं जेवढे माझे विचाराचे लोक निवडून देतील ती ताकद मला राज्यात मिळणार हे गणित आहे साधं सूत्र त्याच्यामुळं आपण या गोष्टीचा अजिबात विचार त्या ठिकाणी करू नका आपण हे करताना श्रद्धेला पण तेवढंच महत्व दिव सगळ्या जाती धर्माच्या महत्वाची ठिकाणी अजून काही स्वच्छूमी राहिलेली असेल तर ते पण आपण करू ना काही ठिकाणी अजून काही सुधारणा करायच्या असतील तर त्या करू कारण जो काम करतो तोच सुधारणा करू शकतो जो कामच करू शकत नाही तो काय करणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे माझ्या माळेगाव आणि बारामतीला पण आपल्याला माळेगावला एक रोड मॉडेल नगरपंचायत कशी असू शकते की आपण जसं बारामती नगरपालिका रोड मॉडेलच्या निमित्तानं चाललेलो आहे महाराष्ट्रात तशा पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये महाराष्ट्रात माळेगाव नगरपंचायतीचा चेहरा मोरा आपल्याला बदलायचा आहे त्याकरता देखील आपल्याला सर्वांना मिळून माळेगाव आधुनिक स्वच्छ आणि सुंदर अशा प्रकारचं शहर बनवायचंय आपल्याला माहिती आहे की आता पुढचं रोड मॉडेल नगरपंचायत कोणती करायची आणि माझं स्पष्ट मत आहे आता काही झालं तरी माळेगावकरांच्या मदतीनं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं आपल्या नागरिकांच्या मदतीनं आपण माळेगावला उद्याच्या पाच वर्षामध्ये रोड मॉडेल नगरपंचायत बनवायचं आपल्याकडं माणसं आहेत सर्वात म्हणजे आपल्याकडे इच्छाशक्ती आहे मित्रांनो कोणतंही काम करत असताना इच्छाशक्ती फार महत्वाची असते आणि त्याच्यातून आपल्याला फक्त एकत्र राहायचंय राजकारण बाजूला ठेवायचंय आणि विकासाचं राजकारण करायचंय मला मागच्या नऊ वर्षापूर्वी म्हणजे दहा वर्षापूर्वी काही प्रभागामध्ये काही मी दुसऱ्या एका व्यक्तीला तिचं निवडून आणलं ते आज मला भेटायला आले होते ते म्हणले दादा आम्ही तुमच्याकडे उमेदवारी मागतो तुम्ही ज्या पद्धतीने बाबूजी नाईक वाडा आणि तो सगळ्या परिसर सक्रिय केली आणि ते सगळं काम चाललंय ते बघितल्यानंतर आमचं आम्हालाच मन खायला लागलं की आम्ही का दादाला विरोध करायचा आणि ती सगळी आपल्याकडे म्हणजे लोकांचं कसं मत परिवर्तन होत मला अनेकांनी सांगितलं दा। की दादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्ही तुम्ही नाही बांधली तशी अजून काही ठिकाणी बांधा जरूर आपण बांधणार त्याकरता आता पंतप्रधान आवास योजनेच्या पण चांगल्या स्कीम ऐकतात राज्य सरकारच्या पण चांगल्या स्कीम ऐकतात काही बाबतीमध्ये मी केंद्राकडनं पण त्याचा निधी आणण्याचा करता प्रयत्न करेन वरिष्ठांच्या पर्यंत पंतप्रधान असतील अमित शहा साहेब असतील नितीन गडकरी साहेब असतील शिवाजी चव्हाण साहेब असतील रेल्वे मंत्री वैष्णवी साहेब असतील सगळ्यांना भेट आणि त्या प्रकारे गोष्ट बारामती माळेगाव आता आपलं तुम्हाला कळलं पण नाही रेल्वे स्टेशन कधी के चांगलं केलं कधीतरी जाऊन बघा रेल्वे स्टेशन काय झालं एक नंबर झालंय तसं मतदान पण डोहार समाजाने एक नंबर करायचा तर सतीश खोटेचा रस्ता शिहारा पण नगरात सांगतो बायको भेटली आज मला सांगत होती सतीश सो सतीश सतीश झोपेत पण पावसो दादा दादा दादाच करतो मंडळी मला सांगतो आता इथे सतीश मला तुम्ही कार्यकर्ते सांगताना मला परेश दादा योग्य द्या आता मी काय अयोग्य देणार मला कळत नाही का मी पस्तीस वर्ष घासली नाही काय असं तसाय उभा आहे का तुम्ही काळजी करू नका आपल्याला सगळ्यांना घराघरात जाऊन लोकांच्या पर्यंत पोचवायचंय आपलं काम पोचवायचंय आपला विचार आहे आपली कामाची पद्धत पोचवायची आहे आणि त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला माळेगावचा विकास आणि बारामतीकरांचा विकास हा त्या ठिकाणी साधायचा ही त्याकरता आज मी आवर्जून हे मेळावा घेतलेला आहे मी पुन्हा सांगतो मी महाराष्ट्रात फिरत असताना सतत सांगतो मी काही झालं तरी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा कदापि पण सोडणार नाही ही विचारधारा हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना महाराजांनी जसं सर्वांना बरोबर गेलो हिंदवी स्वराज्याची स्थापना केली रयत्याचं राज्य केलं त्याच गोष्टीनं आपल्याला सगळ्यांना पुढं जायचंय आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी सर्व जाती धर्म पंथ प्रांत भाषा नागरिकांना सोबत घेऊन आपल्याला विकासाच्या वाटेवर चालत राहायचंय त्याच्यामध्ये तुमच्या माझ्या राज्यामध्ये तुमच्या माझ्या जिल्ह्यात तालुक्यात आपल्या परिसरामध्ये कुणावरही मागासवर्गीवर अन्याय होणार नाही आदिवासीवर अन्याय होणार नाही किंवा अल्पसंख्यांकावर अन्याय होणार नाही किंवा ओबीसीच्या हो वर भट्ट्यांच्यावर किंवा सर्वसाधारण कुणावरच तिथे अन्याय होणार नाही आणि त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा समाजामध्ये महिलांचा मान ठेवला जाईल सन्मान ठेवला जाईल आदर केला जाईल त्यांना संरक्षण आणि सुरक्षितता मिळेल अशा पद्धतीनं आपल्याला सर्वांना कामाला लागायचंय आणि त्यामध्ये माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कुठं कमी पडता कामा नये आपल्याला कष्टकऱ्यांना पुढे न्यायचंय आपल्याला शेतकऱ्यांना बळीराजाला पुढे न्यायचंय आपल्याला महिला वंचित दुर्बलांना पुढे न्यायचंय आणि याच्यातून रोजगार निर्माण करायचा आहे त्याही बद्दल सायन्स पार्कचं अनेक काम आहे मी आता वेळ बराच झालेला आहे मी परतच्या सभेला सांगेन परंतु खूप कामं मी वेगवेगळी वे वे लोक यंत्रणा त्या संदर्भातली कामाला लावलेली आहे त्याची पण नोंद माझ्या माळेगाव आणि बारामतीच्या तमाम नागरिकांनी तमाम कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घ्यावी मित्रांनो ही नगरपालिकेची निवडणूक फक्त मतांची लढाई नाही ही शहराच्या विकासाची दोन्ही शहराच्या विकासाची चाचणी आहे आणि त्याच्यामुळे यंदा पुन्हा दोन्हीकडे आणि राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी नगराध्यक्ष थेट निवडला जाणार आहे म्हणून मी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो रुजवे हुबवे बाजूला ठेवा व्यक्तिगत मतभेद बाजूला ठेवा गट बघू नका पक्ष म्हणून मी जो निर्णय घेईन तो उमेदवार तोच आपला उमेदवार असेल आपण सर्वांनी माझ्या सहित आपल्या विचारांचा नगराध्यक्ष बारामतीचा आणि माळेगावचा नगराध्यक्ष हा निवडून आणायचा आहे कारण आपल्याला दोन्ही शहरांचा विकास साधायचा आहे आपल्याला बारामतीकरांची अधिक चांगल्या प्रकारे सेवा त्यांना द्यायची आणि आपण जेव्हा एक दिलामी उभे राहतो तेव्हा कोणतीही ताकद तुम्हाला मला हरू शकत नाही हर फक्त तुम्ही एक दिलामी उभं राहिलं पाहिजे कोण मायाचा लाल आपल्याला हरू शकत नाही आपण सगळे एक संघ असलो तर आपल्यात जर कुठंतरी काहीतरी गडबड झाली तर मग मात्र अडचणी ते बारामतीकरांना माहितीये आता निवडणुकीच्या निमित्ताने पण खूप बोलणारे त्या ठिकाणी बोलणारे खूप असतात पण काम करणारा फक्त आणि फक्त अजित खूप ही गोष्ट मी त्याबद्दल माझा मोठेपणा सांगत नाही तुम्ही म्हणाल ही करतोय सांगताच अजित पवार अजित पवार मी काम करतोय माझं काम करतो काही लोकांनी चुकीच्या गोष्टी करायला लागल्या की मी विचार करतो एवढं का मी दुसऱ्या कुठल्या तालुक्यात केलं तर लोकांनी दिलेले उमेदवार केले असते आपल्याकडे काय होतात निवडणुका येईपर्यंत आम्ही रात रात रायच आणि निवडणुकीत कसे छात्रे उगवतात पावसाळ्यात तसं काही जण उगवतात आणि लोकशाही पद्धतीने त्यांचा बरोबर आहे ते चुकीचं नाही पण तेवढी निवडणूक झाल्यानंतर कधी ती दिसतात बघा कधी तुमच्या आली विचारपूस केली कधी काही चांगले विचार, विचार बोलले कधी तोंडात चांगले शब्द काढले या सगळ्या गोष्टीचा माझ्या व्यापारी बंधूंनी बारामती कष्टकऱ्यांची व्यापाऱ्यांची गोरगरीबांची माझ्या नोकरदारांची माझ्या शेतकऱ्यांची छोट्या व्यवसायधारकांची सगळ्या घटकांची बारामती आहे आणि गोष्ट माझ्या माळेगावच्या बाबतीमध्ये देखील आहे आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आज हे सगळं झाल्यानंतर मी जास्त करून लवकरात लवकर त्याची नावं फायनल करून यामध्ये आपण पुढे आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण माझ्यावर टाकलेला जो विश्वास आहे तो मी कधी फोन ठरू शकणार नाही अशा प्रकारचा शब्द देखील या मेळाव्याच्या निमित्तानं माझ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या बांधवांना पण मी देतो बारामतीच्या माळेगावच्या विकासासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत याची ग्वाही देखील मी आपल्याला देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राजवामी